मी सुंदर स्वप्नांचे इमले बांधत असतो. मी सुंदर स्वप्नांचे इमले बांधत असतो. वाळूवर पाण्याने चित्रे रेखत असतो. वाळूवर पाण्याने चित्रे रेखत असतो. मी सुंदर स्वप्नांचे इमले बांधत असतो. आयुष्य पुढे मागे सरकत बिरकत असते. आयुष्य पुढे मागे सरकत बिरकत असते. माझ्याच हिशेबाने, माझ्याच हिशेबाने पण मी चालत असतो. माझ्याच हिशेबाने पण मी चालत असतो. मी सुंदर स्वप्नांचे इमले बांधत असतो. होईल मनाजोगे, होईल कधी काळी. होईल मनाजोगे, होईल कधी काळी. मी आत असा माझ्या, मी आत असा माझ्या मज समजावत असतो. मी आत असा माझ्या मज समजावत असतो. मी सुंदर स्वप्नांचे इमले बांधत असतो. गावात कधी गेलो की आग्रह होतो अन, गावात कधी गेलो की आग्रह होतो अन. मी पिंपळ पारावर, मी पिंपळ पारावर गोष्टी सांगत असतो. मी पिंपळ पारावर गोष्टी सांगत असतो. मी सुंदर स्वप्नांचे इमले बांधत असतो. हे दुःख मला बघते बिलगून बसायाला, हे दुःख मला बघते बिलगून बसायाला, बिलगून बसायाला. झटकून असा त्याला, झटकून असा त्याला मीही हासत असतो. झटकून असा त्याला मीही हासत असतो. मी सुंदर स्वप्नांचे इमले बांधत असतो, इमले बांधत असतो. संदर्भ जुने काही जातात पुन्हा लागुन, संदर्भ जुने काही जातात पुन्हा लागुन, जातात पुन्हा लागुन. मी फूल वहीमधले, मी फूल वहीमधले, मी फूल वहीमधले अजुनी शोधत असतो. मी फूल वहीमधले अजुनी शोधत असतो. मी सुंदर स्वप्नांचे इमले बांधत असतो. वाळूवर पाण्याने, पाण्यावर वाळूने, वाळूवर पाण्याने, पाण्याने वाळूवर चित्रे रेखत असतो, चित्रे रेखत असतो. मी सुंदर स्वप्नांचे इमले बांधत असतो.